बघा, दिपक हा तुकारामचा मुलगा आहे. त्यांच्या आजच्या वयाची बेरीज बावन्न वर्ष आहे. चार वर्षानंतर तुकारामचं वय दीपकच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट असेल तर दीपकचं आजचं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. प्रश्न सोडवायचा कसा? दीपक आणि दिपक हा तुकारामचा मुलगा आहे आणि त्यांच्या आजच्या वयाची बेरीज बावन्न वर्ष आहे. आता आजची वय, त्यांची आजची वय, उदाहरणार्थ दीपकचं आजचं वय डी समजा, तुकारामचं आजचं वय टी समजा. त्यांच्या आजच्या वयाची बेरीज, त्यांच्या आजच्या वयाची बेरीज, त्यांच्या आजच्या वयाची बेरीज गणित म्हणते बावन्न वर्ष. म्हणजे इथं आम्ही डी अधिक टी बराबर बावन्न असं मांडू शकतो समीकरण. लक्षात घ्या. पुढं गणित काय म्हणते की चार वर्षानंतर तुकारामचं वय दीपकच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट. मग इथं चार वर्षानंतरची त्यांची वय काय हा प्रश्न मनाशी करा. चार वर्षानंतरची वय, पहिल्यांदा दीपकचं चार वर्षानंतरचं वय काय बाबा? दीपकचं आजचं वय जर डी आहे तर चार वर्षानंतरचं वय म्हणून अधिक चार करा डी सोबत. तुकारामचं चार वर्षानंतरचं वय काय बाबा? तुकारामचं आजचं वय जर टी आहे तर चार वर्षानंतरचं अधिक चार करा. ओके, आता गणित काय म्हणते बघा की चार वर्षानंतर तुकारामचं वय दीपकच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट. मग तुकारामचं चार वर्षानंतरचं वय इथं मांडा टी अधिक चार.
दीपकच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट म्हणजे दीपकचं वय डी अधिक चार, दीपकच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट म्हणून कंसाबाहेर दोन गुणिला घ्या. टी अधिक चार बराबर दोन कंसातील पदाला गुणिला दोन गुणिला डी दोन डी अधिक दोन गुणिला चार आठ. लेकरांनो या टी ला करू एकट, दोन डी अधिक आठ कडे जाताना हे चार वजा स्वरूपात म्हणजे टी बराबर दोन डी अधिक आठ वजा चार, एक संख्या अधिक एक संख्या वजा. तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं म्हणजे आठातून चार गेले चार, चिन्ह अधिक. या टीचं व्हॅल्यू दोन डी अधिक चार म्हणजे या टी ची किंमत लक्ष द्या, टी ची किंमत आता आमचं जे मूळ समीकरण आहे एक, समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आहे तर डी अधिक टी दोघांच्या वयाची आजची बेरीज किती आहे बावन्न. ओके, मग डी अधिक टी बराबर बावन्न, डी अधिक टी बराबर बावन्न हे समीकरण एक. आता याच्यामध्ये या टी ची किंमत ठेवा म्हणजे डी अधिक टीचं किंमत काय आहे दोन डी अधिक चार, दोन डी अधिक चार बराबर बावन्न. आता हे डी अधिक दोन डी, हे डी नुसते डी नसून एक डी आहे म्हणजे एक डी अधिक दोन डी म्हणजे तीन डी झाले सगळे. तीन डी अधिक चार बराबर बावन्न. आता या तीन डी ला एकटं करा, बावन्न कडे जाताना चार वजा स्वरूपात तीन डी बराबर ही वजाबाकी अठ्ठेचाळीस डी ला एकटं करा, अठ्ठेचाळीस कडे जाताना तीन भागीला आणि हा भाग जातो सोळा, म्हणजे सोळा वर्ष काय हो सर? हे डी म्हणजे दीपकचं आजचं वय किती काढण्यासाठी वापरलेलं चलपद. तुम्हाला जो प्रश्न विचारला की जसं दीपकचं आजचं वय किती, दीपकचं आजचं वय किती, त्याचं उत्तर प्राप्त झालं सोळा वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ. लेकरांनो, मी फक्त निमित्त. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत.
तमाम जिल्ह्यातील मुलं मुली का तर विविध अंगानं सर्वांगीण आणि सर्वंकष अशी आमची तयारी झाली पाहिजे, आमचा परीक्षेमध्ये विजय झाला पाहिजे, या हेतून हा ग्रुप. ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. त्याचे फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि सहज तुम्ही यशाचे हक्कदार बनता. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.